व्ह्यू बघा, व्ह्यू वा.
अरे बाबा बाबा, या काय आहे? आवरा आवरा घेतले. खपल का तुम्हाला खपल?
नाही का बोल, त्याच वाटतं गप्प माहिती नाही. बोल.
No no no.
<laughs> मस्तीला मरतो ना कोपऱ्यान जेवण म्हणून. हो, ते बघ बघा ना माझा किती बिर्याणी आहे.
राहुल पाटीलच्या खिशात रुपया नाही.
बिसलरी बिर्याणी,
काय पीस आहे?
बदक बिर्याणी, बदक बिर्याणी,
कलती.
बदक. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही कोचीला आहोत. कोचीवरून आपलं घरी प्रस्थान आहे. तर हे बघा, पॅकिंग वगैरे मी करून ठेवली आहे प्रॉपर. बाकीचे सगळे फ्रेश होतात. मगाशी रवी आला होता, रवीने एक व्ह्यू शोधला इथून वरून बाल्कनीमधून. आपण तो व्ह्यू बघू चला. हे बघा समोरूनच कडक रे, एक नंबर आहे व्ह्यू. बघा व्ह्यू, वा. पूर्ण कोची शहर दिसतोय, पूर्ण नाही बऱ्यापैकी दिसतोय. हे बघा तिथे ती तिथून आपण रात्री आलो होतो. यावे आपली खतरा व्ह्यू आहे, एक नंबर. आता रवी भाई बोलतो खालती लॉबीमध्ये ये बोलतो, त्याला भेटायला जाऊ चला. आपले रवी साहेब आले आपले, चला आता खाली जाऊ. ग्राउंड ना बघा आपला हॉटेल रात्री तुम्ही बघितलाच असेल.
फोटोशूट झाला आताशी जस्ट, फोटो वगैरे काढलो, आता चाललोय नाश्ता करायला.
मस्त फोटो आले तुम्हाला मग सांगतो मी. थंबनेलवर पण एखादा फोटो येईल किंवा तुम्ही इंस्टावर मला फॉलो करत असाल.
ए, आपण इथे नाही काढलो फोटो, तिथे काढू ना.
हा चला आता लॉबीमध्ये एक फोटो दोन तीन काढू. बघा कसं आहे, रात्री कसं दिसत तुम्हाला माहिती नाही. हॉटेल बघा कसं एकदम टापटीप. किती स्टार सांग रे? Four star. गच्चाकले तुम्ही. नाश्ता चालू झालाय बोलतात, बघू आपण आता नाश्ता करायला जाऊ डायरेक्ट. चल बघा मंडळी, मी इडली घेतलंय, डोसा आणि मेंदूवडे तीन घेतल्यात. मी एकदम प्रोफेशनली सर्व केला होता आणि याने बघा इथं चटणी टाकली, याला चटणी टाकायला सांगली एकदा. बघा आम्ही नाश्ता बिस्ता करून आले हो, नाश्ता बिस्ता करून आले आम्ही. हे बघा, हे बघा, हा दहा अकरा वाजल्या तरी हे बघा अजून झोपले नाही बघा. हे काही हे बघ, हा सव्वा नऊ झाले आणि बघ बघा दहा वाजले बघा, दहा वाजले बघा.
यो यो दहा वाजले, दहा दहा वाजले.
हे बघा नाटक करता झोपा आता. हा हे काही अंगात हवा आपल्या बॅगा जाऊन खाली बोलवले. हे बघ दात बघ कसं कसं आतमध्ये टावेल मध्ये येतं म्हणताय बाय. लवकर या पटापट, चला रे. आमची पॅकिंग वगैरे झाले पूर्ण. माझे याचे फोनाचे चार्जर विसरलोच तुम्ही आता. हे बघा सॅमसंग आयफोन. चला निघू, चला आता, चला चला. यो बघा आमच्या पिल्लूचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. पिल्लू से आहे बघा. Birthday to you, happy birthday to you.
बोला अच्छा आता.
ये देखो ये देखो ये देखो ये देखो, बर्थडे पिल्लूच्या बर्थडेला आपण एक नंबर लावला होता.
सीरियस हो जाता है.
तो बोलतो माझा बर्थडे बोलतोय Thirty one.
थर्टी वन.
आता आमचं सेलिब्रेशन वगैरे ओके झालं एकदम. आता आपण निघतोय. ए पिल्लू पिल्लू इकडे बघ, ये देख ये देख, एक साल का हो गया है डोका. हे बघा सगळ्यांच्या बॅगा वगैरे इथेच होत्या. आता आपण सगळे निघतोय वापस.
दाढी पे केक लगा.
मेरे दाढी केक लगा.
हाँ.
आता कुठे जायचं मामा आपल्याला?
आता जायचं दोन स्पॉट आहेत.
हा
एक बीच असेल, एक मार्केट असेल, इथला फेमस मार्केट होलसेल मार्केट आहे.
हा ओके.
तो झाल्यावरती आपण आपल्या घरी रवाना.
मित्रांनो फायनल आपण पोहोचलोय. हे बघा प्युअर व्हेज आहे, प्युअर व्हेज. हे बघा पाणी दिलंय का काय दिलंय काय समजत नाही.
पाणीच आहे तो फ्लेवर आहे त्यामध्ये.
पाणी नाही वाटत मला मामा, गरम आहे.
पाणीच आहे, फ्लेवर आहे त्यामध्ये.
प्युअर ऑथेंटिक केरलाचं आपल्याला खायला भेटतं, प्युअर व्हेज. नाही कोकम आहे कोकम. का मित्रांनो आपली आता थाली पूर्ण थाली मिल वगैरे बोलू शकता तुम्ही. हे बघा काय काय पदार्थ आहे बघा, प्युअर ऑथेंटिक नाही. पापडाची साईज बघा, बघा पापडाची साईज किती मोठी आहे.
आपण जेवायला चालू करतोय. मला वाटत नाही संपेल पूर्ण, कारण की खूप मोठे टेस्ट आहे ना. रवीला आवडलं म्हणजे मला पण आवडेल. हे बघा श्रवण, कसा वाटला? नाही जमला? थांब रे पापडा, ध्यान ठेव. ते बोलतो बोल. नाही जमला तुला कारण
गाईज, आपण बघू शकता केरळला आलोय आपण. कावकावचं जेवण दिले, कावकाव.
नोट काव काव is authentic Kerala.
No no, this not Kerala.
तुझा काय म्हणणं? जमला काय?
बस.
अरे आमची थाली अजून पुरी नाही झाली.
पुरी नाही दिली.
मार्के बिरके कुठे दिल्या या नाही दिल्या अजून.
अरे आम्हाला दही दिले, तुम्हाला दिली नाही. दादा कसं वाटतंय जेवायला?
खूपच मोठं वाटत.
खूपच मोठं वाटतं तुझ्या पोटासारखं.
केरला की स्पेशल थाली, केरला की स्पेशल थाली खा रहे हैं.
बघा आमच्या दादाला पण आवडले. दादा जरा एक्सप्लेन करू शकता का तुम्ही हे काय काय म्हणजे जरा सांगाल का? जरा सांगा ना. तू तुक्का मारा, तुक्का मारा.
ही गोड भाजी आहे,
लोणचं आहे.
आहे अचार.
समुद्र हो, काय खातो ते आम्हाला माहिती नाही, फक्त खायचं. टेस्ट करून समजेल आंबट आहे का गोड आहे. चला मित्रांनो, आपण पण जेवूया आता, रिव्ह्यू देतो तुम्हाला.
बघा, अरे बाबा बाबा, या काय आहे? आवरा आवरा घेतले. खपल का तुम्हाला खपल?
नाही का बोल, त्याच वाटतं गप्प नाही माहिती नाही. जर दादू
हे राक्षसारखं जेवताना येऊ बघा. हाय ब्रो, आपला संजय भाई पाटील आमनेपाडा, मॅन फ्रॉम आमनेपाडा. तर तुम्हाला तर बघू शकता कशी राक्षसासारखे विलागलेले आहेत खायला.
ब्रेड रूम आहे, अननस आणि केल्याची भाजी आहे, चटणी आहे, लोणचं आहे आणि ही एक भाजी आहे, ही एक भाजी आहे.
हे साईडला होतं
तो ही आपली सर्व पूर्ण मंडळी आहे. यो राहुल बघा, यो कावकाव बघा, यो कावकाव.
काव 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 काव.
एकदा आपण पुन्हा एकदा तेजस भाईकडे आलेले आहे. तेजस भाई कसा आहे? One side.
हे बघ, असं वाटतं ह्यो लोणचं आहे पण ह्यो गोड लागतंय. नंतर वाटतं ह्यो गोड आहे पण ह्यो आंबट लागतंय. काही समजे नाही कुठं ते. मला खूप आवडलंय तेव्हा हेवी झालंय. बात काय संपत नाही मला. मस्त आहे, मस्त आहे ना. फायनली मित्रांनो आपला जेवण वगैरे मस्त ओके मध्ये झालंय. निघायची तयारी चालू आहे आपली. आता आम्ही जेवण करून निघतोय. मामा कुठे जायचं आपल्याला?
कोचीचं चर्च आहे, मस्त फेमस चर्च आहे आणि बीच आहे.
ओके. आणि हा, दोन ठिकाणे आहेत, बीच आणि एक चर्च आहे, ते व्हिजिट करूया आपण. चलो
कितना साल पुराना है? हाँ, मस्त साल.
मी चर्च जवळ आलोय. मामा चर्चचं नाव काय सांगला?
सान फ्रान्सिस, सेंट फ्रान्सिस.
हा, आता आपल्या मागे रस्ता बघताय ना, तिथे बीच आहे. बीच पण करू आपण ना. पहिले चर्चला जाऊन येऊ. चला पिल्लू आयकर, बड्डे गर्ल आहे हमारा, बड्डे गर्ल.
यहाँ पे चर्च.
हाय कर.
इला एरी बोल, इला एरी बोल पिल्लू, इला एरी बोल, से एरी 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 ये एरी बोल, एरी बोल.
No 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 कर no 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 no.
<laughs> मस्त तिला मरते ना कोपऱ्यान जेवण म्हणून. हो, बघ चर्च.
हा बघा, पूर्ण व्हाईट काम आहे वाटतं. नाही, कौल आहेत पुढे वरती समोरून त्यांनी वाटतं कलर मारले. हे बघा, इथे छान कधी झाले तयार झाली त्याची सगळी डिटेल वगैरे लिहिले. आम्ही इथे शूज काढलेत. मी चर्चमध्ये थोडंसं पाच मिनिटात बसलो. दादा सांगता की समजू नाही चर्चमधला, आपल्याला थोडाफार ज्ञान आहे, त्याच्यामुळे आपण थोडाफार थांबलो, बसलो जरा. आणि आता जातो बीचवर आपण. बीचवर जाताना बघा, इथे छोटासा मार्केट आहे. लेडीजचा जास्ती कपडे दिसतात, काय समजे नाही पोरांचं पण मिक्सअप. हे बघा, छोटासा मार्केट आहे, काय हवं तर तुम्ही घेऊ शकता इथे. बघ, समोर बीच दिसायला चालू झालंय. फायनली पोहोचलोय आपण. बघा ही सिस्टीम बघा मासं पकडायची कशी आहे. यांचा यांचा फोटोशूट चालू, लगेच फोटोशूट चालू.
अरे ह्यो काय पण सांगतो, ह्यो काय पण सांगतो रे तुम्हाला, ह्यो फसवतो तुम्हाला, काय पण याला ऐकू नका.
हा, मी का खोटा सांगा सांग रे.
खोटा बोलतो, या मासं पकडायचा नाही ह्यो.
इथे मासा पकडायचं नाही त्या
मग काय सांग,
मग ते सुकट ठेवले
कपडा वालवत आहे.
कपडे वालवाचा.
मग
आता समजा तुम्ही कोण खोटा.
ह्यो खोटा आहे.
हम्म इसलिए बोलते भाई थोडा पढ़ाई लिखाई करो करो.
सर्च करून बघा तुम्ही, युट्यूबला सर्च करून बघा.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
बघा ना मासा जितारा. बाबानी बाजी मरली, काही बी बोला. आगे कवांच्या आम्ही व्हिडिओ करायची वाट बघताय इथे. बाबानी बाजी मरली. ए, इकडे बारे करले आणि यो बाग बाबा मिला की हो तुझ्यासाठी. यो बा
मासा वाटत नाही.
close close jumping jumping.
उडतील मासा, उडतील. चकमा झाले उडतात. कंचा मासा आहे?
बोलतात.
हा, बोलत बोलत.
ओके,
आम्ही खात नाही, आम्हाला माहित नाही.
आम्ही बीचवर फिरून झाले ऑलमोस्ट. आता आम्ही चाललोय बसमध्ये बसायला.
आता आम्ही चाललोय बसमध्ये. बसमधल्या
चर्च पण झाली, बीच पण झाला. आता आपल्या मार्केट राहिले, मार्केट करू आणि डायरेक्ट रेल्वे स्टेशन. मामा असती आहे गे.
हा ना.
हे बघा, मी दोन मॅग्नेट घेतले इथून फ्रीजला लावायला. तर मामाने बी दोन मॅग्नेट घेतले. ते बघा, मॅग्नेट घेतले त्या दिवशी डॅमवर. मला हे आवडले कोचीचा. हे बघा, हे बघा कोचीचा फिशचा मस्त मला आवडला म्हणून हा घेतला मी. चला आता बस जवळ. हे बघा, मामाने मी पाणी जिंकले, नारळ पाणी प्यायला. ये मामा जे ना, thank you.
मित्रांनो, आता आम्ही आलोय मरीन ड्राईव्हला, केरलाच्या मरीन ड्राईव्हला. व्ह्यू बघा ना, बघा कशा. इथे बोटिंगचे पण ऑप्शन आहेत, तुम्हाला बोटिंग करू शकता. सनसेट आहे बघा मित्रांनो. इथे छान ही बोट दिसते ना तुम्हाला, या बोटीमध्ये बोट राईड करू शकता एक घंट्यासाठी. किती? दीडशे रुपये ना मामा? दीडशे रुपये एक घंट्यासाठी. आपल्याकडे टाइम आहे. मामाच्या मते स्टेशन इथून फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे मामा बोलतात आपण करूया, पण आमचा मंडळ थोडासा मागे असल्यामुळे थोडा आम्ही थांबलो. बोटिंगला गेलो तो एक तास जाईल, मग आपल्याला मार्केट फिरायला भेटणार नाही, त्यामुळे आपली ट्रेन मिस होऊ शकतं. तसे पण आपण कालच्या हाऊस बोटमध्ये फिरले, मामा बोलतोय तर जाऊन दे, पैशाचा विषय नाही, टाइम जरा कमी असल्यामुळे आपण नाही. नो सर, thanks. तर आता इथे बघा अशी बसायला जागा आहेत छोट्या मोठ्या, इथे कुठेतरी बसू मस्तपैकी, नाही का रे? उभा राहून कटाळा आणि आता फोटो करायचा मूड जेल आहे आमचा. इथे बसतो आम्ही जरा दोघे. इथं बसल्यावर घसा कोरडा पडलाय. ते बघा पायनॅपल ज्यूस आणलाय मी. मंडळी आता आपला मरीन ड्राईव्ह आपण फिरून झालाय. दादा साहेब पण भेटलेत बघा आपल्याला, कारण की हा मंडळ फ्रेश व्हायला गेला होता मॉलमध्ये त्यांचा. आता आम्ही चाललोय मार्केटला, बघू चला मार्केटमध्ये. मी ऑलमोस्ट सगळी शॉपिंग केलेली आहे, फक्त मम्मीने दोन तीन गोष्टी सांगितल्या जशी साडी वगैरे.
आता आलं मार्केटला.
बघू भेटते का चांगलं, काय भेटलं तर घेऊ. आपल्याकडे अजून एक दीड तास आहे, कारण की आपली साडेआठची ट्रेन आहे आणि आता वाजलेत सहा, म्हणजे सातपर्यंत साडेसातपर्यंत पोहोचू तर काही टेन्शन नाही.
हा, आता मार्केटला आम्ही किती
बघू चला आपण.
साडेसहा वाजेपर्यंत मार्केटला.
ही बघा ही गली दिसते ना, ही गली, इथून आपल्या आतमध्ये जायचं आहे. चला स्टार्टिंगला बघा गोल्डचे सोफे आहेत, एक दोन तीन चार पाच, सगळे गोल्डचे सोफे आहेत. मामा काही घेते का मामीला?
मामीला घ्यायचं ना.
कोणत्या मामीला? हा हा समझ रहे हो, समझ रहे हो,
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
Touring bags, pants. Rahul मामा आणि श्रवण तिथे गेलेत काहीतरी घ्यायला. हे कपड्यांचं दुकान वगैरे. हे मंडल कुठे गेला आपला मंडल? अर्धा मंडल तिकडे आहे. कुठे येते
ते बघ, चाय मसाला घेतो.
काय?
चाय मसाला.
अरे हा मामाचा बिझनेस आहे ना, टर्नओव्हर महिन्याचा दोन तीन करोडावर जातोय मामा. इकडे बघ. हे बघा इथं अंजीर आहे, नट्स आहेत, काजू आहेत, वॉलनट आहेत. हे खाऊ नाही शकत असं टाकून. हे देखो बघा, मी तिकडे मामाच्या बरोबर आम्ही चहाचा मसाला बघायला गेलो ना, वहिनी इकडे साड्या गावसल्या. वहिनी कार चल, चार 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 कार कांचे तरी ज्या तुला पटेल त्या चार कार तू.
वो दिखा ना ऊपर की जो पूछा था आपको.
हे बघा मित्रांनो, पाच साड्या घेतल्यात आपण, बरोबर ना मामा? किती घेतल्या पाच साड्या?
पाच साड्या साडेतीन हजार घेतल्या आपण साड्या.
साडेतीन हजार. पहिले प्राइस किती सांगलेली?
पहिले प्राईस त्या विकत तरी बाराशे एक पीस.
बाराशे पन्नास रुपये सांगलेलं.
हा, एक साईज.
तर आमच्या वहिनी साहेबांनी सातशे रुपये करून घेतले एका साडीचं. वहिनी साहेबांनी चांगली बार्गेनिंग केली आहे. क्या बोलते भाया, ये देखो अपना मंडल है, एक एक दो को जगह मिल रहा है. ये खाते का गपचूप गपचूप लपून ले गई. बघा, आम्ही एका स्वीटच्या दुकानात आलोय. हलवा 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 घेतलाय. हे बघा, मी पण एक किलो घेतलाय. दाखव नीट पिशवी. बघा, मिक्स मिक्स ड्रायफ्रूट घेतला मिक्स. हे बघा, असा हलवा पॅक केला त्यांनी. मला सांगताना सांगितलं त्यांनी अडीचशे ग्राम देतो, पण दिला तीनशे तीनशे आठ ग्राम. सांगताना सांगितलं तीनशे पन्नास रुपये होतील बोलतो एक किलोचं, चारशे ऐंशी रुपये घेतलं माझं. चार फ्लेवर घेतलं मी वेगवेगळं. हे बघा, किती शॉपिंग केली बघा. आम्ही आता निघतो स्टेशनला जायला. हे बघा, पिल्लू आणि ते बाबू दोघं पण एकदम रडतात. चला, स्टेशनला जाऊ डायरेक्ट भेटू. हे बघा, फर्स्ट डे मध्ये तुम्ही बघितलं असेल स्टेशन आपला एर्नाकुलम. आपण पोहोचलो स्टेशन जवळ. आता आपण आपली गाडी खाली करायचा विषय चालू आहे. आमचा सगळा निघाला आहे. बघा, सगळं सामान वगैरे आम्ही काढलंय आता. अन्ना, आप हमारे लिए भगवान के जैसे आए थे, भगवान के जैसे, सच में. मैं आऊंगा हनीमून के लिए इधर, हनीमून के लिए आऊंगा. दो तीन हाँ, दो तीन साल बाद आएगा, लेकिन आएगा दो तीन साल बाद.
हनीमून काय? कितने साल का, कितने साल के बाद? मैक्सिमम बाईस साल गए.
चलो बाय अन्ना, बाय. चलो ना, यहाँ ख्याल रखना अन्ना अपना. हाँ, मैं आपका नंबर है मेरे पास, मैं कॉल करूंगा. ओके, चलो बाय.
बाय.
अक्का डबा वाटतं, अक्का अक्का डबा कल्याण मेवण्याला घेतले. शौमा कसा बिर्याणीचा बॉक्स आणून आम्हाला
मला एस फोरला लागले, मला घाम फुटले.
बॅगा इथे ठेव, नंतर बघू क द्या.
एस फोरला
काय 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 आवरा खर्च का?
आवरा खर्च केले बिर्याणीवर.
हे बघा, इकडे बघा किती बिर्याणी आहे.
राहुल पाटील, राहुल पाटील खर्च केले होता.
राहुल पाटीलच्या खिशात रुपया नाही आहे, खर्च केले बोलते.
राहुल पाटील खर्च केले.
आमच्या जरा माणसं चांगली स्पीड झाले. आता मी एस चार मध्ये माझा नंबर आहे, मी आता एस दहा मध्ये आहे.
दहा मध्ये
ऑप्शन नाही. मागता क्या कुछ बिर्याणी बिसलेरी? बिर्याणी मागता क्या? बिर्याणी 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 ए बा
अच्छा, बरोबर. थांबा चांगला तू जेवायला बघ लाज तरी.
पोटान भरल. बिर्याणी बिर्याणी मॅम, बिर्याणी बिसलेरी बिर्याणी. राहुल
हा,
मित्रांनो, अख्ख्या पोरांना आम्ही बिर्याणी वाटली. मी आता वरती बसतो एकटा खात गपचूप, कारण की मला गोंगाट नाही आवडत जेवताना.
काय पीस आहे?
बदक बिर्याणी, बदक बिर्याणी,
कलती.
बदक.
बदकचा फील येतं का चिकनचा फील येतं?
भूक लागलाय काय समजत नाही, बदक आहे का चिकन. हे बघा आमच्या पिल्लूला वहिनीने साडी नेसल्या. पिल्लू, ए पिल्लू, ए, जा, जा, जा. या. आता आमची झोपायची तयारी चालू आहे. वाजले दहा, साडे दहा वाजले. आता आम्ही झोपतोय. सकाळी काय दुपारी उठलो तर काय टेन्शन नाही, आपण डायरेक्ट रात्री पोहोचणार आहोत उद्या. काय होतं सेठ? देखो सेठ, देखो हमरा सेठ देखो. दा कशी झोप लागली रात्री ना? थंडी लागत होती बोलता. यो बघा, यो मंडल बघा. याला गवसाला मी आता मी एस टेन मध्ये बसल्या, याला गवसाला मी एस फोर मध्ये गेलो. त्याचा- याचा तिकीट तिकडे होता, पण बारकापुऱ्या घाबरेल बिबरेल. याला उठतो बरं झोपलेला असेल तो. म्हणजे भाई साहेब येऊन इथं झोपले एकटा, आम्हाला निंबू धुवा लागला.
उपमा, पोहा, व्हेज कटलेट, इडली, वडा.
याची ही चा- ही चादर पण नव्हती याची दोन दिवस अंगावर.
नाश्ता लोगे नाश्ता.
अरे याला कसं एस फोर मध्ये गेला, इथे येऊन झोपले.
डायनासोर डायनासोर डायनासोर.
काय बोलेगा अभी बोलू
हो, तो जागा बघून बोलता वरच्या.
नाही, पण हे काय आखरी वेगळे.
बोलतो दोन बोलतो खाली आहे, बोलतो चाल बोलतोय पटकन.
यो ब्लॉग आता खूप मोठा झालाय. हा ब्लॉग आपण इथंच संपूया. आमचा जाण्याचा प्रवास असा असेल की आपली गाडी भिवंडीला थांबणार आहे आणि आपला था- सामान काही एल मध्ये बसणार नाही, तर आपल्या बुवाला आपण टेम्पो घेऊन बोलू छोटा हत्ती, नाही तर दोन रिक्षा बोलवायला लागतील असा विषय आहे. छोटा हत्ती घेऊन बोलू त्याला बरं भिवंडीला. रातची आपण दहा पर्यंत, दहा अकरा पर्यंत पोहोचू भिवंडीला. इथून डायरेक्ट घरा.
तो नाही बिस्किट बिस्किट दे.
अकरा बाराचा याचा यो खरा याचा मोठा.
त्या त्या खा तू.
हा चल मग बा- एकला पोहोचू आपण. तर हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.